ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थास नम ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पवित्रपायान चित्तशुद्धी जाहली थोरऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन तयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरुणी तुमच्या पवित्र पायान स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातातित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाटक कर्दळी काबनी स्वामी प्रगटले वारुळातूनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसुनी त्याचा राहिला कायमचा वण आगळी ती अवतार खुण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेंच समर्थानी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान गोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणीची कारणे आपण काये शोधावी दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने नंतर स्वामी निघाले तेथुनी तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा वेढ्यास आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंताना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी तिच्या पुढे अक्कलकोटे हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथीच राहुनी लीला दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे आजानो बाहु कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रेयचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रय दुसरे श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नावशुभ गाणगापुर दर्शन देवदुर्लभ जागृत दत्तस्थान तेथे होऊनी साक्षात्कार पाहावयासी येती चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाथ गुढलीला करुनी भक्तांची साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांची स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाभिले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी अगाध वाणी गुढ निर्विवाद झाल्या विण कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरांच अर्थबोध होईना कोणाकोणाला पादुका दिधल्या कोणाला वाहिल्या लाखुल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्मब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना न सांगता सर्व जाणिले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामीराया दत्तात्रिया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पायान मागणे नाही आणखी कोणी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सुख संपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणूनी मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू तुमची करावी कैशी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुखे सारी, तुमच्या विण माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तर तुमचे चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थस्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मविष्णू शिवधामी सर्व भक्ती पोहोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असाली मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवानते जे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्म्यात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्य घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावाबाहेर दिले दर्शन भाऊसाहेबांसी ऐसा यती दत्त दिगंबर संपवुनी आपुला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली हल अन्नपाणीही सुचेना गावोगावची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली स्वामींची समाधी पाहिली आपुल्या साश्रु नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूप तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वात्व प्राप्त झालं अजूनही जे येती समाधी दर्शनाना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखेनाना स्वामी दूर करतात याचे असिती असंख्य दाखरी अनेकांनी अनुभविले म्हणून महाराजांची पावले आपणही वंदूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळणे करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कळकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगत जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमा याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धनदौलत मिळावी मिळावे पुत्रपौत्र सुख आणि वाहन सुख अंतिसद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तू म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्ताराया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची नित्य घणावी म्हणूनही या पोथीचे करतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा मस्तकी ठेवा हीच विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल शुभ शुभरामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवूनी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनी ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिरडी स्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद